संयम शांतता संघर्ष करून रोहिदास सानप, देवीदास सानप, अहिल्यानगर. सहाला नवनाथ सेठ घोलप, युवा नेते बाजीराव हिरे चातुर यांचा फंडा फंडा. सात वरती के के ग्रुप मुंडेगाव बाजी आणि पॉवर.
मंडपवाले कोणते बंद पडले खाली जा.
आठ वरती गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये पुढे आल्या, एक इकडं, दुसरा इकडं, तिसरा इकडं आणि पर्या तिकडं. सोनेवाडीकरांचा देवाभाई आणि हरण्याभाई या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
मंडपवाले कोणते बंद पडले तिकडे जायचंय.
पहिला क्रमांक या मैदानातील एकोणतीस.